गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरात वंजारी समाज फाउंडेशन मार्फत संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे हे वंजारी समाजासाठी लढत आहे. त्यात त्यांनी त्यांचे सामाजिक काम केवळ समाजापुरता न ठेवता संपूर्ण ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी करण्याचे ठरवत शनिवार दिनांक 16 जुलै रोजी शासकीय विश्रामगृह येथे वंजारी समाज फाउंडेशन संचलित ओबीसी न्याय हक्क परिषद महाराष्ट्र राज्याची स्थापना केली आहे. यावेळी ओबीसी समाज बांधवांची विविध पदांवर नियुक्ती देखील करण्यात आली. वंजारी समाजाच्या न्याय हक्कासाठी गेल्या वर्षभरापूर्वी कृष्णा दराडे या युवकाने वंजारी समाज फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना केली. त्यांनी समाजप्रती आपण काही देणे लागतो या उद्देशाने कामाला सुरुवात देखील केली. तालुका, जिल्हा व राज्यात काम करत असताना त्यांच्या संस्थेसोबत शेकडो कार्यकर्ते जोडले गेले. त्यांच्या विविध समस्यांवर राज्यभर दौरे झाले. त्यात त्यांना केवळ वंजारी समाजासाठीच नव्हे तर राज्यात सर्व 12 बलुतेदार, 18 पगड जातीच्या सामाजिक राजकीय अस्तित्वासाठी लढण्याची प्रेरणा मिळाली आणि त्यातून त्यांनी ओबीसी न्याय हक्क परिषदेची स्थापना केली असून त्याची सुरुवात शनिवार दिनांक 16 जुलै रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथून केली. यावेळी असंख्य राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना एकत्र घेत त्या सर्वांच्या खांद्यावर या नवीन संस्थेचे कामकाज सोपवले आणि राजकीय क्षेत्रातील ओबीसी आरक्षण मिळवण्यासाठी ही संस्था अग्रक्रमाने प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन शरद घुगे यांनी केले होते. तर या प्रसंगी भाजपाचे माजी तालुका प्रमुख बाळासाहेब हांडे, माजी नगरसेवक रुपेश मुठे, भाजपा महिला माजी अध्यक्षा चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, विलास दराडे, दीपक मुंढे, विलास धात्रक, संदीप भालेराव, मनसेचे सचिन ओझा, ज्ञानेश्वर काकड, मनु आव्हाड, विशाल क्षत्रिय, दीपाली लोणारे, संगीता घुले, कैलास ढेरेंगे, प्रदीप साळवे, विजय बोडके, तानाजी माळी, उत्तम माळी, समाधान दराडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
ओबीसी न्याय हक्क परिषद महाराष्ट्र राज्य संघटना आमचे परममित्र बंधुतुल्य आदरणीय श्री कृष्णाभाऊ दराडे साहेब संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज आणि मुंडे साहेबांना स्मरून आज आम्ही ओबीसी न्याय हक्क परिषद ही संघटना चालू करत आहोत. ही संघटना चालू करण्याच्या पाठीमागचं कारण, याच्या अगोदर आम्ही अनेक वर्षापासून काही फाउंडेशनच्या मार्फत सामाजिक, राजकीय, धार्मिक कर्म केलेले आहेत. या संघटनेचे मुख्य वैशिष्ट्य, जर गोरगरीब जनते, सामान्य जनतेला काही राजकीय, सामाजिक कुठला काही त्रास होत असेल, कुठल्या महिलेवर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, तर ही संघटना त्याचं प्रत्यक्ष काम करणार आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, नगर परिषद असेल, हॉस्पिटल असेल, कुठल्याही कामं असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे असेल, शाळेतल्या मुला मुलींचे असेल, त्यासाठी कृष्णभाऊ दराडे साहेब, आमची पूर्ण टीम, आम्ही हे अन्याय अत्याचाराच्या मार्फत अन्याय अत्याचार जो होतो असेल कुठे तर त्याची दखल घेऊन ही ओबीसी न्याय हक्क परिषद ही संघटना काम करणार आहे.
आज संकष्ट चतुर्थीच्या शुभदिनी प्रसंगी ओबीसी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची इथं स्थापना करण्यात आली आणि त्या निमित्ताने इथं बरेच जण इथं उपस्थित झालेले आहेत. मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा द्यावं आणि तुमचं कार्य असंच भरभराटीला जावं आणि या शहरातील, या तालुक्यातील किंबहुना महाराष्ट्रातील जे काही पीडित असतील त्या पीडितांना योग्य तो न्याय मिळावा आणि त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असावेत असा या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ही संघटना दिवसेंदिवस उग्र रूप घेवो, मोठी वाढीत जावो आणि वडाप्रमाणे त्यांचा या ठिकाणी विस्तार हो ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सिन्नर येथे ओबीसी न्याय हक्क परिषद महाराष्ट्र राज्य आज कृष्णाभाऊ दराडे यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी समाज 18 पगड जाती जमाती याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या ओबीसी समाज कित्येक वर्षापासून आपलं आरक्षण हे वाढलेलं नाही आणि आपलं आरक्षण मिळवण्यासाठी मागील सरकारने 2 वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये फाईल देऊन ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये डाटा गोळा करण्यासाठी आता जे काही सरकार आलेलं आहे यांनी सर्व डाटा गोळा करून सुप्रीम कोर्टामध्ये आता काही दिवसात हे दाखल होईल आणि आपल्या ओबीसी समाजाला न्याय मिळेल हीच मी तुम्हाला सांगतो. आणि 101% आपल्या ओबीसी समाजाला हा न्याय मिळणार म्हणजे मिळणार. आणि जे काही ओबीसी समाज यांना न्याय मिळण्यासाठी सर्व काही प्रयत्न आपले फडणवीस साहेब हे करत आहे आणि ओबीसी समाज जे इलेक्शन आहे, आपलं निवडणुका या पुढे ढकललेलं आहे, कारण या ओबीसी समाजाला न्याय मिळण्या, जेव्हा न्याय मिळेल आपल्याला तेव्हा त्या निवडणुका सरकारनं घेतल्या पाहिजे, हीच मी विनंती करतो.
चतुर्थी निमित्त ओबीसी समाजावर जे एक संकट आहे ते दूर करण्याचा संकल्प आज संस्थापक अध्यक्ष कृष्णभाऊ दराडे यांनी घेऊन ओबीसी न्याय हक्क परिषद आज स्थापन केलेली आहे. त्या स्थापनेसाठी मान्यवर म्हणून श्री गुरुवारी हंडे सर, त्याचप्रमाणे विलासभाऊ दराडे आणि सर्व आपण समाज बांधव आज इथं एकत्रित झालो. आज हा संकल्प घेण्यात आला की ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आपण तळागाळापर्यंत जाऊन हे समाजाची सेवा करायची. योगायोग असा की आपल्याला या समाजावर, गायगरिबावर लक्ष देणारे, ओबीसी समाजावर लक्ष देणारे एक चांगले पंतप्रधान लाभलेले आहे आणि त्याचप्रमाणे ह्या राज्याचं सरकारसुद्धा काही दिवसात जे बदललं आहे त्यांचासुद्धा हा एक मानस राहिलेला आहे की ओबीसी असो किंवा इतर मागास पिछाडलेल्या समाजावर कुठल्याही याचा अन्याय होऊ नये आणि त्यांनाही एक स्वातंत्र्य असल्यासारखं त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य हे त्यांना लाभलेलं आहे याची जाणीव करून देऊन आणि त्यांनाही मग मुक्त असं वावरता येईल अशी ते समाजाला एक जाणीव करून देत आहेत. त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये ओबीसी न्याय हक्क परिषद ही संस्था सुरू करण्यात आली आहे. अध्यक्ष दराडे, कृष्णाभाऊ दराडे यांच्या अध्यक्षतेखाली ही संस्था स्थापन करण्यात आली आहे. त्या संदर्भात या इथे जे जमलेले सर्व मान्यवर यांचे मनापासून धन्यवाद आणि या संस्थेला भरभरून इथून पुढेही साथ देऊ. धन्यवाद.
जय ओबीसी. आज वंजारी समाज फाउंडेशन द्वारा संचालित ओबीसी न्याय हक्क परिषद या संघटनेची आज स्थापना करण्यात आली. या संघटनेचे मूळ उद्दिष्ट ओबीसी समाजाला आरक्षण मिळवून देणे, जसे राजकीय आरक्षण गेलेले आहे तसे शैक्षणिक आरक्षण जाऊ नये त्यावरती ही संघटना काम करणार आहे व ओबीसी समाजातील तळागाळातील ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती होणारा अन्याय अत्याचार याला वाचा फोडणार आहे. त्याचप्रमाणे ओबीसी समाजातील जी कुपोषण आहे, काही मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत, अशा विविध विविध गोष्टींवरती ही संघटना काम करणार आहे व त्यावरती लक्ष देणार आहे. धन्यवाद.